नाही, गाडी बरोबर आहे आता. गाडी बरोबर आहे.
महाविकास आघाडीला भरघोस मतांनी विजयी करा. मशाल पेटवा, शिट्टी वाजवा आणि महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने विजयी करा.
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, महाविकास आघाडीचा विजय असो. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार क्रमांक 6 कोमल मधुकर देवारे, चिन्ह मशाल. क्रमांक 3 नीलू गगन वारुगसे, चिन्ह मशाल. क्रमांक 4 मंजुळा संतोष तांबोळी, चिन्ह शिट्टी. क्रमांक 3 आलोक पांडुरंग कोळी, चिन्ह मशाल. विकासासाठी, न्यायासाठी आणि सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी.
ह्या गावातून खऱ्या अर्थानं खारघरच्या जडणघडणीला सुरुवात झाली असं मी म्हणेन. आमचे सहकारी विष्णू पाटील हे खारघरचे सरपंच असताना ज्या वेळेस खारघरला रहिवासी यायला सुरुवात झाली, वसाहत व्हायला सुरुवात झाली, त्यावेळेस खारघरला मुख्य रस्त्याशी जोडण्याचं काम खारघर ग्रामपंचायतीच्या वतीनं आपण पूल बांधून या ठिकाणी घरकुल स्पॅगेटीला केलेलं होतं. आणि तेव्हापासून सुरू झालेली ही कामांची शृंखला अगदी 2016ला ग्रामपंचायत ॲबॉलिश होऊन महापालिका संपेपर्यंत कायम होती. तब्बल 450हून जास्त सोसायट्यांमध्ये 55 कोटीची कामं खारघर ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती पनवेलच्या माध्यमातून असेल, जिल्हा परिषद रायगडच्या माध्यमातून असेल, जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी आपण केली. गाव म्हणजे केवळ रस्ता, वीज, पाणी नव्हे, तर गावाला या ठिकाणी समाज मंदिर वगैरे लागतंय याची जाणीव ठेवत आम्ही मंडळींनी या ठिकाणी कोपऱ्यामध्ये समाज मंदिर बांधलं. आम्ही खारघरला अतिशय चांगलं समाज मंदिर बांधायला सुरुवात केलेली होती, पण दुर्दैवानं त्याला कोणाची तरी दृष्ट लागली म्हणायला हरकत नाही. आम्ही कामोठ्याला आगरी समाज मंदिर, कराडी समाज मंदिर, कळंबोलीचं समाज मंदिर अशा पायाभूत सुविधांच्या सोबत ज्या नागरी सुविधा म्हणता येतील त्या या ग्रामपंचायतींच्या माध्यमातून, पंचायत समिती झडपीच्या माध्यमातून करत होतो. आज इथं उभ्या असलेल्या कुणालाही तुम्ही विचारलं की गड्या 2016 पूर्वीचं खारघर आणि आत्ताचं खारघर कुठलं चांगलं होतं, तर सगळ्यांचं उत्तर 2016 पूर्वीची ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती सोन्याहून पिवळी होती असं उत्तर येईल. कारण शेवटी आम्ही मंडळी त्या ठिकाणी विधायक काम करत होतो. महापालिका तर आली, नाव सोनूबाई हाती कथाळाचा वाळा. आज कथाळाचा वाळा घालून हे खारघरकर फिरतायत. जे खारघर दारूमुक्त खारघर म्हणून शेतकरी कामगार पक्षानं राखलेलं होतं ते प्रच्छन्न दारूने आज युक्त झालेला आहे, भरभरलेला आहे. त्याच्या जोडीला या ठिकाणी गर्दुल्ल्यांची राजधानी म्हणून खारघरची ओळख आज झालेली आहे. एका बाजूला शैक्षणिक सिटी शहर म्हणून त्या काळात भरभराटीला येत असणारं खारघर आज आपल्या मुलीला, आपल्या मुलाला खारघरमध्ये शिकायला पाठवू की नको हा विचार आईवडिलांच्या मनामध्ये होतोय, अशी परिस्थिती आहे. या ठिकाणी गर्दुल्ल्यांचा, बेवड्यांचा प्रचंड संचार खारघरमध्ये असतो. ज्या पद्धतीचं काम लोकप्रतिनिधींकडून होणं अपेक्षित आहे त्याचा उत्कृष्ट नमुना म्हणजे खारघर ग्रामपंचायत होती. त्या ठिकाणी महिला सक्षमीकरणाच्या योजना होत्या. अगदी घरघंटीपासून, शिलाई मशीनपासून, गॅस शेगड्यापासून, गॅस सिलेंडरपासून सारं महिलांना मिळत होतं. विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी 10वी 12वी पास झालं की टॅब मिळत होता, लॅपटॉप मिळत होता, PC मिळत होता, शैक्षणिक साहित्य मिळत होतं. तरुणांसाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं जिम आपण उभारलेल्या होत्या. पाण्याची टंचाई सुरुवातीला कमी होती, पण तरीही अनेक ठिकाणी आम्ही मंडळींनी त्या ठिकाणी मिनी वॉटर सप्लाय स्कीम केल्या होत्या. प्रत्येक सोसायटीमध्ये काम केलेलं होतं. जी मागणी खारघरवासियांची येईल ती पूर्ण करत होतो. एक गोष्ट मी मुद्दामून आपल्याला सांगायला मागेन, मी तळोजे मजकूरचा दौरा करून या ठिकाणाला येत असताना घरकुल आणि स्पॅगेटी ह्या ज्या वसाहती आहेत त्या वसाहतीच्या कंपाऊंड वॉलला लागून जी गर्द वनराई आज दिसते, मोठी मोठी नारळ, आंबा, जांभूळ, करंज, बदामापासून सगळी झाडं दिसत आहेत, 20-20, 22-22, 25-25 फुटाची. हे पर्यावरण रक्षणाचं काम खारघर ग्रामपंचायतीच्या वतीनं आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आज खारघरकरांना विचारलं सगळ्यात मोठी समस्या कुठली, तर प्रदूषण ही समस्या समोर येते, वाहतूक कोंडी ही समस्या येते. खारघरला मुख्य रस्त्याशी जोडण्याचं काम त्यावेळेस शेका पक्षानं ग्रामपंचायतीतून केलं, पण महापालिकेचे कोट्यावधी रुपये खर्च होत असताना हिरानंदानी सोडता खारघरला दुसरा ॲक्सिस पाहिजे हे आमच्या 16व्या वर्षाच्या आमदाराला अजूनही स्ट्राईक होत नाही. पाण्याचा स्रोत डेव्हलप केला पाहिजे हे आमच्या 16व्या वर्षाच्या आमदाराला अजून वाटत नाही. ही परिस्थिती आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मोठी मोठी विधायक कामं होत असताना महापालिकेच्या वतीनं मात्र तेवढ्याच मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्याचं काम या ठिकाणी प्रशांत ठाकूर, त्यांचे महानगरपालिकेतील शागीर, त्यांचे सभागृह नेते परेश ठाकूर आणि त्यांचे सारेच चेले चपेटे. खरं तर खारघरने फार मोठी चूक त्यावेळेस केली. ज्या मंडळींनी अगदी इवल्याशा सत्तेतून खारघरला नंदनवन बनवलेलं होतं, खारघर तोपर्यंत दारूमुक्त शहर ठेवलेलं होतं, त्या मंडळींना, काम करणाऱ्या मंडळींना बाजूला करून या निष्क्रिय मंडळींना 12 नगरसेवक खारघरने दिले. आणि मी तर म्हणेन सत्तेची चावी खारघरनं उलट दिशेला फिरवली. आज त्याचे दुष्परिणाम खारघर भोगतोय. खारघरकरांना मी दोष लावण्यासाठी नव्हे, पण खारघर हे उच्चभ्रूंचं शहर आहे, सुशिक्षितांचं शहर आहे. सुशिक्षितांचा एक पाऊल, एक निर्णय चुकला तर त्याचे परिणाम किती भयानक होत आहेत. हे ड्रग्ज माफिया ज्या आहेत त्या ज्यांना 12 नगरसेवक दिले त्या पक्षाच्या पदाधिकारी, त्या काही लीना ग्रोगरी का कुणी आहेत, त्यांचा मुलगा ड्रग्सच्या रॅकेटमध्ये सापडतो. आणखी 4-5 जण त्या रॅकेटमध्ये होती भाजपवाल्यांची लेकरं, पण त्यांना वाचवण्यात त्यांना यश मिळालं. हे सारंच वेदनादायी आहे, दुःखदायी आहे. भविष्यातलं शहर निर्माण करायचं तर चांगल्या शहराला पाठी नेण्याचं काम या ठिकाणी प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर आणि भाजपने केलंय. मला वाटतं आता तरी खारघरवासीय योग्य तो निर्णय घेतील आणि आपल्या प्रश्नांसाठी आज कराचा बोजा प्रचंड प्रमाणात या ठिकाणी खारघरवासियांच्या, पनवेलवासियांच्या शिरावर आहे, तो डोक्यावरून कमरेपर्यंत आणण्यासाठी, पाण्यासाठी या ठिकाणी दिवाळीच्या दिवसात अभ्यंग स्नानाऐवजी विनास्नान राहण्याची पाळी ज्या खारघरकरांवर आलेली होती, ते खारघरकर ह्या वेळेस त्या गोष्टीची जाणीव ठेवतील आणि नियमित पाणी पुरवठा पुरेसा पाहिजे असेल तर महाविकास आघाडीला या ठिकाणी पाठबळ देतील असा विश्वास मला आहे. प्रश्न अनेक आहेत, वाहतूक कोंडी आहे. आपण बघताय ज्या सभेतून मी आता तळोजे मजकूरहून आलो त्या ठिकाणी मला 150 मीटर चालत यावं लागलं. ह्या आमदारांचा विकास आहे, हा भाजपच्या महापालिकेचा विकास आहे. हे सारं चित्र बदलण्याची ताकद फक्त आणि फक्त महाविकास आघाडीमध्ये आहे. कारण आमच्या मनामध्ये ती धारणा आहे की आपण लोकांना बांधील आहोत, आपण लोकांसाठी काम केलं पाहिजे. आता या ठिकाणी जाती जातीचं, धर्माधर्माचं राजकारण आणलं जाईल. पुन्हा एकदा जाती धर्माच्या विळख्यामध्ये जनतेला टाकण्याचा प्रयत्न होईल, हिंदू मुसलमान होईल, आणखी काही होईल. पुन्हा एकदा दर निवडणुकीला जसे पंतप्रधान येत आहेत तसे आता ह्या निवडणुकीला सुद्धा मुख्यमंत्री महोदय येत आहेत. मुख्यमंत्र्यांचं पनवेल महानगरात स्वागतच आहे. पण एक गोष्ट आपल्याही कदाचित लक्षात असेल, ज्या वेळेस पनवेल महानगरपालिकेच्या मुख्यालयाचं भूमिपूजन झालेलं होतं त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय आले होते, अदितीताई आल्या होत्या, सुनील तटकरे साहेब आले होते. त्या ठिकाणी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये बोलताना विधान परिषद सदस्य म्हणून मला संधी मिळाली. मी मुख्यमंत्री महोदयांच्या कानी त्याही वेळेला घातलेलं होतं की साहेब, माझ्या शहराचं मुख्यालय भव्य दिव्य होतंय, मला पनवेलकर म्हणून आनंदच आहे, पण पनवेलकरांचा प्राधान्यक्रम मुख्यालय हा नाही आहे. पनवेलकरांचा प्राधान्यक्रम करातून सवलत मिळणं हा आहे, रोजचा पाणी पुरवठा मिळणं हा आहे, आरोग्याच्या सुविधा मिळणं हा आहे, पर्यावरणाच्या दृष्टीनं काम महापालिकेनं करावं हा आहे, प्रदूषणाचा राक्षस त्या ठिकाणी गाडावा ह्या आहे, CBSEचं शिक्षण गोरगरिबांच्या मुलांना महापालिकेच्या वतीनं मिळावं हा आहे, चांगल्या आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात, माझ्या भगिनीची प्रसूती डिलिव्हरी त्या ठिकाणी महापालिकेच्या रुग्णालयातून व्हावी, मल्टीस्पेशालिटी रुग्णालय महापालिकेनं द्यावीत हे आहे, त्या ठिकाणच्या अंगणवाड्या सुस्थितीत असाव्या हे आहे. आज आपल्याला मुद्दाम सांगतो, ह्या शेजारीच मोरबी नावाचं गाव आहे ओवे ग्रामपंचायतीच्या हद्दीतलं, त्या ठिकाणची जिल्हा परिषदेची शाळा पडीक अवस्थेत आलेली होती. आमदार म्हणून ज्यांची जबाबदारी होती त्यांनी काही केलं नाही, पण बाळाराम पाटलांना अजितदादांकडून 1.5 कोटी रुपये निधी त्या शाळेसाठी मिळवला, वळवळीच्या शाळेच्या इमारतीसाठी मिळवला, भिंगारीच्या इमारतीसाठी मिळवला. कारण आमच्या मनामध्ये शिक्षण आहे, सर्वसामान्य लोक आहेत, त्याच्यामुळे बराच काळ महापालिकेतल्या भ्रष्टाचारातून जो हरामाचा पैसा कमवलेला आहे त्याच्यातून यांनी जनतेला गुमराह केलं. आज तर त्यांची पावलं आणखी 10 पावलं पुढे गेलेली आहेत. आज या हरामाच्या पैशातून जे उमेदवार 18, 19, 20ला निवडणुका लढवत होते त्यांना प्रचंड आमिष देऊन त्यांचे फॉर्म ह्यांनी मागे घेतले आणि सर्वसामान्य पनवेलकरांचा मताचा अधिकार जो भारतीय नागरिकाला भारताच्या संविधानानं, राज्यघटनेनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीच्या माध्यमातून जी घटना दिली, जे संविधान दिलं, जे जगातली सर्वात मोठी लोकशाही चालवतं आणि आदर्शवत म्हणून आहे, त्या घटना समितीने दिलेल्या मताच्या अधिकाराला नख लावत या ठिकाणी पनवेलवासियांचा मताचा अधिकार हिरावलेला आहे. आत्ता पाळी 18, 19, 20 नंबरची लागली. कदाचित आणखी 5 वर्षांनी 3, 4, 5, 6 खारघरचा नंबर त्याच्यामध्ये लागू शकेल. माझी खारघरकर हा चाणाक्ष आहे, सुज्ञ आहे, उच्चभ्रू आहे, इंग्रजी, हिंदी, मराठी स्टेट लेवलचे चॅनल्स, राष्ट्रीय लेवलचे चॅनल्स बघणारा आहे, वर्तमानपत्र वाचणारा आहे. माझी खारघरवासियांना विनंती आहे, नागरिकांचा मताचा अधिकार हिरावून घेणाऱ्या आमदाराला, त्याच्या सभागृह नेते असलेल्या बांधवाला आणि भाजपला मत मागण्याचा अधिकार नाही, ही भूमिका नागरिकांनी आत्ता घेतली पाहिजे आणि त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला पाहिजे. अगदी आचारसंहिता लागेपर्यंत महापालिकेतल्या कार्यालयात बसून कारभार चालवणारे यांचे बंधू त्या ठिकाणी काय करत होते याचा दाखला आपल्या समोरच आहे, तुमच्याच माध्यमातून आला. ज्यावेळेस महापालिका आयुक्तांवर राजकीय पक्षांचे, सामाजिक संघटनांचे मोर्चे, जे रस्ते मे मध्ये बनवलेले होते ते ऑक्टोबरमध्ये खड्ड्यात रस्ता शोधायला लागत होता, अशी परिस्थिती झाली. त्यावेळेस आयुक्तांनी जाहीर केलं, अगदी नावानिशी जाहीर केलं की ज्या एजन्सीज आहेत, TIPL आहे, JMM आहे, VDIPL आहे, PDIPL आहे, PP Kharpatil आहेत आणि आणखी यांच्या 7-8 एजन्सीज ज्या मुंबई पुण्याहून आणि आणल्यात, त्या साऱ्यांच्या कामाची चौकशी करेन, अहवाल घेऊन मी कारवाई करेन. तेव्हा हे शहजादे त्या ठिकाणी सांगायला लागले की आम्ही कंत्राटदारांच्या पैशातून रस्त्याची दुरुस्ती करू, पण खारघरवासीय तर नक्कीच इतका खुळा नाही. आम्ही कदाचित ग्रामीण भागातले आहोत, आम्ही वेडे असू, पण खारघरवासीय शहाणे आहेत, उच्चभ्रू आहेत, सुज्ञ आहेत. त्यांना नक्की कळतं की एखादं काम अवॉर्ड केल्यानंतर, त्याची वर्क ऑर्डर दिल्यानंतर, काम झाल्यानंतर त्याची डिफेक्ट लायबिलिटी, देखभाल दुरुस्ती ही ठेकेदारावर बंधनकारक असते 2 वर्ष 3 वर्षासाठी. त्याचे पैसे कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांना आधीच देखभाल दुरुस्तीचे दिले जात आहेत आणि हे शहाजोगपणानं सांगतायत आम्ही कंत्राटदारांच्या पैशातून याची दुरुस्ती करू. भूतकाळात 15 वर्ष 17 वर्ष नागरिकांना मूर्ख बनवलं, 20 वर्ष मूर्ख बनवलं, आत्ता खारघरकर मूर्ख बनणार नाही हे दाखवून देण्याची संधी आज खारघरकरांना आलेली आहे. ती वेळ आज खारघरकरांवर आलेली आहे. चांगलं पर्यावरण, प्रदूषणापासून मुक्तता, मुबलक पाणी, चांगली आरोग्य व्यवस्था, करापासून सवलत, CBSEचं दर्जेदार शिक्षण गोरगरिबाच्या मुलांना, तरुणांच्या हाताला रोजगार, महिलांच्या सक्षम करण्यासाठी उपक्रम जे आम्ही ग्रामपंचायतीच्या सत्तेनं केला. आम्ही काही हवेत सांगत नाही, आम्ही ते काम केलं. आमच्या पंचायत समितीला त्या ठिकाणी राज्यस्तरावरला दुसरा, पनवेल पंचायत समितीला दुसऱ्या नंबरचं पारितोषिक मिळालं. देश पातळीवर रायगड जिल्हा परिषदेत काम करत असताना त्या ठिकाणी देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान यांच्या हस्ते विज्ञान भवनामध्ये हे चांगलं काम आम्ही करतोय म्हणून सत्कार स्वीकारण्याचं भाग्य मला मिळालं. आम्ही काही त्यावेळेस सत्तेत नव्हतो, पण सत्तेत कुणीही असला तरी आमचं काम बावनकशी होतं. मला त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. माझ्या 375 सरपंचांना जिल्ह्यातल्या त्या ठिकाणी विज्ञान भवनात राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. हे सारे प्रश्न विधिमंडळात उपस्थित केल्यामुळे मला त्या ठिकाणी उत्कृष्ट भाषणाचं पारितोषिक महाराष्ट्र विधान परिषद मिळालं. त्यामुळे मला वाटतं आमच्यावर खारघरच्या जनतेनं विश्वास ठेवायला हरकत नाही. मागची चूक दुरुस्त करा. मागच्या वेळेस 100% भाजप होतं, आता 100% महाविकास आघाडी निवडून द्या. शिट्टी, मशाल, हाताचा पंजा, तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरचं बटन दाबून खारघरवासियांनी ज्या प्रभागामध्ये जो कोणी उमेदवार असेल त्यांना निवडून देण्यासाठी सहकार्य करावं. कामाची जबाबदारी बाळाराम पाटलावर सोपवा आणि कधीही 7 वाजता जाब विचारायला तुम्ही येऊ शकताय. तिथं कोणी वॉचमन नाही आहे, तिथं अपॉइंटमेंट लागत नाही. तर मोकळेपणानं सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य माणसाला आम्ही अप्रोचेबल आहोत, आम्हाला सर्वसामान्य माणूस अप्रोचेबल आहे. एक वेळ आम्हाला संधी द्या अशी कळकळीची विनंती करतो. आणि पनवेलवासियांचा मताचा अधिकार हिरावणाऱ्यांना या ठिकाणी तुम्हाला मत मागण्याचा अधिकार नाही, चले जाओ म्हणून सांगण्याची वेळ आलेली आहे. विषय कोपरेकरांच्या जिव्हाळ्याचा आहे, तुमच्या माझ्या जिव्हाळ्याचा आहे. खारघर, बेलपाडा, मुरबी, ओवा, ओवे कॅम्प, पेठ, आपलं रांजणपाडा या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. आपण बघतोय, खाडीच्या वरती बघितलं कोपरेकरांनी तर विमानं वरही जात आहेत, खालीही येत आहेत, पण ही विमानं येतील त्यावेळेस नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे आमच्या लेखी दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, राहील आणि भविष्यात ते आम्ही करून घेऊ, अशी उद्घोषणा त्या विमानतळावरनं होईल की दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं हार्दिक स्वागत आहे. पण आमचे हे दोन्ही दिवटे आमदार कटामध्ये सामील आहेत आणि त्यामुळे आज दिबा पाटील साहेबांची 13 तारखेला 100वी जयंती होते, त्यांचं जयंती वर्ष सुरू होतंय आणि अशा पार्श्वभूमीवर अक्षरशः दिबा पाटील साहेबांच्या नावाशी खेळवाड करण्याचं काम सत्तेत असणारी ही मंडळी प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर, महेश बालदी, भाजपा अगदी राम ठाकूरांपासून सारे करतायत. ह्यांना ही जनता माफ करणार नाही हा विश्वास मला आहे. या साऱ्याचा परिपाक म्हणून 6 नगरसेवकाचे उमेदवार तुम्ही पळवले असाल, पण त्याचा फटका 20 जागी तुम्हाला बसेल आणि महाविकास आघाडी किमान 50 जागा जिंकून या पनवेल महानगरपालिकेत सत्तेला येईल हा विश्वास या ठिकाणी मला आहे.
महाविकास आघाडीचा आपली निशाणी.
त्यासाठी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सुज्ञ सर्वसामान्य पनवेलकरांना विनंती करतोय की 1825 दिवसापैकी 3 दिवस आपल्याला हे पैसे देत आहेत. एक लोकसभा रेट कमी असतो, विधानसभेला तो वाढतो, महापालिकेला तो आणखी जास्त वाढतो, पण 3 दिवसाचे पैसे 1822 दिवस हे वसूल करतायत. ह्या वेळेला तर पंचवार्षिकचे 1822 दिवस आणि त्याच्यानंतरची 3 वर्षे ह्यांनी ते वसूल केलेले आहेत. तो हरामाचा पैसा आपल्यापर्यंत येईल. मी काही तुम्हाला तो पैसा घ्या आणि महाविकास आघाडीला मत द्या सांगणार नाही. मी शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता आहे. राजकीय सुसंस्कृती जपण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. मी विनंती करेन माझ्या गोरगरीब पनवेलवासियांना, खारघरवासियांना की या हरामाच्या पैशाला रामराम लांबूनच करा आणि महाविकास आघाडीला सेवेची संधी द्या. त्यासाठी मोठ्या प्रमाणात मतदानाला उतरा आणि फक्त आणि फक्त महाविकास आघाडीची शिट्टी, मशाल, हाताचा पंजा, तुतारी वाजवणारा माणूस आठवणीत ठेवा, ही कळकळीची विनंती या ठिकाणी खारघरवासियांना करतो. आणि निश्चितपणानं मला विश्वास आहे की तुम्ही काही जणांना काही काळासाठी मूर्ख बनवू शकता, काही जणांना सर्व काळासाठी मूर्ख बनवू शकता, पण सदा सर्व काळ साऱ्यांना तुम्ही मूर्ख बनवू शकत नाही. आता हे दाखवून देण्याची वेळ, ती संधी पनवेलकरांना आलेली आहे. पनवेल बार असोसिएशन मधल्या वकिलांनी त्या ठिकाणी यांचेच चेले असलेले मनोज भुजबळ बसलेले होते. नवीन वकील आला की त्याची बार असोसिएशनची फी भर, त्याला ब्लेझर दे. जो धंदा राम ठाकूर, प्रशांत ठाकूर जनतेशी करतायत तोच वकिलांशी करत होते. मी त्याही वेळेला निवडणुकीपूर्वी बोललो होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाशी वकील मंडळी एकनिष्ठ राहील. मनोज भुजबळाला लोकांनी खड्यासारखं बाजूला केलं आणि रत्नाकर पाटील नावाचा तरुण त्या ठिकाणी पनवेल बार असोसिएशनचा अध्यक्ष झाला. दुसरा झटका यांना खुद्द महेश बालदीच्या घरामध्ये मिळाला. महाविकास आघाडीच्या रणरागिणी भावनाताई घाणेकर त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं उरणच्या नगराध्यक्ष पदासाठी लढल्या आणि उरणच्या जनतेनं महेश बालदींना ठोकरत भावनाताईंना त्या ठिकाणी उरणच्या नगराध्यक्ष केल्या. इजा झाला बिजा झाला, आता तिजाची वेळ आलेली आहे. पनवेलकरांना ही संधी आलेली आहे. पनवेलकरांची आत्ता वेळ आहे की ह्या वेळेस प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर आणि भाजपच्या चेल्या चपेट्यांना बाजूला करून महाविकास आघाडीला महापालिकेत बसवा, बाकी सारा आमच्यावर सोडा. सक्षमपणानं ते करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि जनतेसाठी काम करण्याची आमची धारणा आहे. त्याच्यामुळे आम्ही निश्चित ते काम करू, हा विश्वास आपल्या मार्फत मी देतो.
परत माझ्या आमदार बाळाराम पाटील साहेबांनी म्हणजे पूर्वाश्रमाची ग्रामपंचायत आणि आताची महानगरपालिका यांच्यातील तफावत सांगत आपण कोणती कामं केली हे सांगून या ठिकाणी आता प्रचंड टीका भारतीय जनता पार्टी असो किंवा महानगरपालिकेच्या प्रशासनावर केली आहे. काही उमेदवारांकडे देखील आपल्याला जायचं. भोजनेजी, खरं म्हणजे आपण या ठिकाणी ऑनली फोरम किंवा लीना गरड यांचे सहकारी आहेत आणि पहिल्यांदा या निवडणुकीला सामोरं जातात. एकतर मी तुमच्या जाहीरनाम्यामध्ये पाहिलं की आपण खारघरसाठी एक स्वतंत्र महानगरपालिकेची मागणी केलेली आहे, याविषयी काय थोडक्यात सांगता येईल का?
नाही, पूर्वी जेव्हा महानगरपालिका अस्तित्वात येत होती 2016 साली, त्यावेळेपासूनच आमचं धोरण होतं की खारघर जशी सेपरेट एक ग्रामपंचायत आहे तसं त्याची एक नगरपालिका असावी. कारण इथून पनवेलला जाणं हे बऱ्याच लोकांना मान्य नव्हतं आणि काही लोकांना आपण रायगड जिल्ह्यात आहोत, की ठाणे जिल्ह्यात आहोत याचं सुद्धा ज्ञान बरंच शहरात राहणाऱ्या लोकांना नाही. म्हणून आमची ती पहिल्यापासूनची मागणी होती की जशी ग्रामपंचायत होती, जसा ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी विकास झाला, तसं जर नगरपालिका इथे असेल तसं या ठिकाणी विकास होऊ शकतो, असं त्यामागची आमची भावना होती.
बरं, अजून एक गोष्ट बाबा, मधु पाटील जे तुमचे सहकारी होते, पाटील साहेबांनी जसे आरोप केले अनेक लोक त्यांनी नेली, तसे तुमच्याही मधु पाटील तिथे गेले ना, आता याचा काय तुम्हाला फटका बसेल असं म्हणता येईल का? कारण शेवटी सगळ्या गोष्टी माहिती असतात, ते अतिशय जवळचे सहकारी होते, मुख्य समन्वयक होते आणि अशा वेळेला तेव्हा जेव्हा तुमच्या कॉलनी फोरममधून ते बाहेर पडतात आणि तिथे थेट उमेदवारी मिळवतात, तुम्हाला वाटतं त्याचा काय फटका बसेल?
नाही, असं आहे की आम्ही एकतर सक्षम आहोत लढण्यासाठी, परंतु याची भीती जी आहे आमदार प्रशांत ठाकूर यांना होती आणि त्यांना असं वाटत होतं की कदाचित प्रभाग 5 मध्ये जर लीना गरड आणि मधु पाटील जर एकत्र आले तर हे आपल्याला सळो की पळो करून सोडतील, म्हणून त्यांनी ती एक चाल खेळली. पैशाच्या जोरावर हे राजकारण आता देशात महाराष्ट्रात कशा प्रकारे चालू आहे आपण हे बघतात. जसं आमदार साहेबांनी आत्ताच आपल्याला सांगितलं की ज्यांना आपण उमेदवारी दिली ते उमेदवारच त्यांनी पळवून नेले, मतदारांचा अधिकार हिरावून घेतला, हे काही लोकशाहीच्या हिताने बरोबर नाही. त्यामुळं त्यांनी सुद्धा तीच चाल आमच्या मधु पाटील यांच्यावर टाकली आणि ते त्यांनाही ते घेऊन गेले. पण आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला, काम करणाऱ्या कार्यकर्त्याला याचा जराही काही फरक पडणार नाही. प्रभाग क्रमांक 6 आणि प्रभाग क्रमांक 5 या ठिकाणी महाविकास आघाडी बहुमताने निवडून येईल असा आमचा विश्वास आहे.
तर नंदूजी आहेत या ठिकाणी, बरं, एक उमेदवार म्हणून आपण जेव्हा सामोरं जाता काय भावना व्यक्त कराल?
कसं आहे, जनतेमध्ये खूप रोष आहे ॲक्च्युली. सर्वात महत्त्वाचा पाण्याचा, रस्त्याचा, पोल्युशनचा, मालमत्ता कराचा खूप मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आम्ही ज्यावेळेस जनतेकडे जातो मतं मागण्यासाठी तर त्यावेळेस जनतेमध्ये समोरून हे येतंय. आम्ही बघतोय आता कोपऱ्या ठिकाणी अक्षरशः इथे ज्यांना सत्ता दिली होती त्यांना या ठिकाणी कामच करता आलं नाही. अक्षरशः जे नाला जे बनवलं त्याचं गटर आता सध्या वाहते. तुम्ही जर इथे आजूबाजूला बघितलं तर अक्षरशः ते गटर घाण पाणी वाहते आजूबाजूला. तर 5 वर्ष सत्ता देऊन यांनी काय केलं आम्ही बघतोय. बाळू शेटनी सांगितल्याप्रमाणे आम्ही या जनतेची सेवा करण्यासाठी उतरलोय. सर्व वरिष्ठ आमच्या बरोबर आहेत, त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या आशीर्वादातूनच आम्ही इथे उभे. जनतेने आम्हाला यावेळेस संधी द्यावा, आम्ही त्यांचे प्रश्न जे काय आहे ते सोडवणार आणि आम्ही जनतेच्या पाठीशी उभे राहणार. जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि आम्हाला निवडून द्यावा हेच मी विनंती करतो.
मागच्या वेळेला खारघरमधून 12 नगरसेवक निवडून आले होते भारतीय जनता पार्टीचे. आता मात्र काय परिस्थिती आहे बघायचं, कारण ह्या संपूर्ण प्रभाग क्रमांक 5 आणि 6 मधील निवडणुकी चुरशीची होणार आहे असं सध्या तरी बोललं जातं. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता, कोपरा, खारघर. धन्यवाद.